आहे, चॅनल चालू करणार आहे. आज इनो करतात आऊला. हो, यस यस यस. आज ब्लॅक डे आहे. ओके ओके दादा. 14 number like done. Thank you दादा. टकलू दादा हसू राहिले. टकलू आहे म्हण दादा, क्या बात आहे. ब्लॅक डे, हसू नका दादा. <laughs> ओके राहुल, 8 वाजता. मॅडम, रिमोट भेटला का तुम्हाला? तुमचं चॅनल चालू करा तुम्ही. नेटवर्क आहे का चॅनलला? माझा वाईट मानून घेऊ नका, मी मजा करून राहिलो. Okay Rahul, okay okay. आणि तो चिंट्या त्या लाईव्हला गेला. चिंट्या, चिंट्याची अंडी फुटली. आणि तो दुसरा कोण हो? चिंट्या आणि तो दुसरा कोण शाळेत जातो तो?
चिंटिया.
नाही, अजून एक आहे ना कोणतरी, अभि का काय नाव होते तर?
तो सेडने देते.
अहो किस डे, अहो किस डे बिश डे काय नाही हो. काय किस डे? ते खोबऱ्याचं किस नाही खात कोण आम्ही, आवडत नाही ते खोबऱ्याचं किस. काय बी बोलू राहिले दादा तुम्ही. सरेना माऊ आलेली आहे. लाडूबाई, लाडूबाई, लाडूबाई आली का? नाही आली हो. दाजी बरं येतो आम्ही. लो बसावा. Thank you thank you दादा. कुठे चालले तुम्ही? संजय काका चॉकलेट पाठवलेले. आता मिरची नाही, चॉकलेट का? Chocolate chocolate chocolate. मिरची संपली, आता चॉकलेट आले. Chocolate chocolate. कोण चिंते आहे? कुठला कोणता चिंते आहे हो? कोणत्या आयडीवर आलाय तो? नाही हो, चिंत्या तिकडे दुसऱ्याच्या लाईव्हला आहे हो. आता तर बघू राहिलो आम्ही थोड्या वेळापूर्वी. तेच म्हटलं सोनाली काका म्हणून मी काका नाही. काय बात आहे दाजी, क्या बात आहे. बाय बाय दाजी, कुठे चालले तुम्ही? नका जाऊ तुम्ही. <laughs> सचिन भाऊ किस दे म्हशी करतो का? हा बरोबर बोलले दादा तुम्ही. सचिन दादा सॉरी सॉरी कशाला बोलायचं? बीएम बाळ आहे वाटतं. कोण आहे पण तो बीएम बाळ? आला चिंट्या, आला चिंट्या, आला रे आला चिंट्या आला. काय बोलते चिंटू बाय, कसा आहेस तू? जाऊन आला का शाळेत? का खाल्ला का ना मारलास तू शाळेमध्ये मॅडमचा? <laughs> मंगलताईच्या लाईव्हला आहे तो. आला आला ना का चिंट्या आला, चिंट्या आला.
चिंता बिंता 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 बिंता.
ओ बाई, विमल शिंदे कोण आहे?
ओय! अरे बाबा, विमल शिंदे.
पाहुणे विमल शिंदे. हा कॉल येतोय.
हा.
विमल शिंदे ना?
हा.
हा, तो काय मी दुपारी बी आला होता, पण लागत नाही, रिंग नाही वाजत आहे.
अरे काय वा असं करू राहिले? कोण आहे रे दादा? काय करू राहिले?
रिंग नाही वाजत आहे पण.
कॉल बिल करू राहिले तुम्ही? चिंत्या सर्वांना आहे, चाय पाठवलाय. कोण आहे?
जिसे चाहा तूने सच में कितना चाहा, कभी अपना भी।
कुठली गावात?
तिला रोप पाहिजे.
मग? अरे तर नाही म्हणत. दादा, थोडस कॉल आला होता, एक इम्पॉर्टंट कॉल होता. अरे सगळे गेले का? अरे या या, परत या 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 या. आलो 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 आलो. आवाज चालू आला, सगळं झालं, चालू आहे चालू आहे चालू आहे. संजय दादा, बाकीचे कुठे गेले? या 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 या. अरे लवकर लाईव्हला या. अरे या.